नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींना मिळणार स्कुटी, केंद्र सरकारच्या योजनेचा मेसेज व्हायरल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या बहिणींना स्कूटी कशा पद्धतीने मिळणार आहे की नाही व केंद्र सरकारचा या योजनेच्या संदर्भात मेसेज जो व्हायरल झालेला आहे तो नेमकं काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींना मिळणार स्कूटी, केंद्र सरकारच्या योजनेचा मेसेज व्हायरल. बघा अपडेट काय आहे, Government Scheme: महायुती सरकारला सत्ता मिळवून दिलेल्या या Ladki Bahin योजनेच्या बाबतीत एक मेसेज या ठिकाणी व्हायरल झाला आहे आणि होत देखील आहे. महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो डिसेंबर महिन्याचा हप्ता होता तो देखील या ठिकाणी जमा झालेला आहे, अर्थातच अजूनही जमा होत आहे. त्यातच लाभार्थी महिलांना टार्गेट करून हा मेसेज या ठिकाणी व्हायरल करण्यात आलेला आहे. बघा काय आहे मेसेज, महिलांना आता सरकारकडून स्कूटी मिळणार आहे असा हा मेसेज येत आहे. व्हायरल झालेल्या मेसेजमध्ये दावा करण्यात आलाय की महिलांसाठी केंद्र सरकार स्कूटर देणार आहे, त्यासाठी 65,000 रुपये मिळणार आहेत आणि ज्या लाभार्थ्यांना स्कूटर हवा आहे त्यांनी लिंकवर क्लिक करा असंही मेसेजमध्ये म्हटलं आहे. बघा खोटा मेसेज, हा जो मेसेज आलेला आहे आत्ता मी वाचून दाखवलेलं ते खोटा मेसेज आहे असं या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. साम टीव्हीने केलेल्या या सत्यतेच्या पडताळणीमध्ये हा दावा या ठिकाणी फोल ठरला आहे. अशी कुठलीही योजना केंद्र व राज्य सरकारने आणलेली नाही, त्यामुळे कुणीही चुकीच्या लिंकवर क्लिक करू नये असं आवाहन करण्यात देखील आलेलं आहे. अनोळखी लिंकवर क्लिक केल्यास नुकसान होऊ शकतं, त्यामुळे महिलांनी अमिषाला या ठिकाणी बळी पडू नये. बघा डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले आहेत व मिळत आहेत. या मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळण्यास देखील सुरुवात झाली आहे. बुधवारपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. दुसरीकडे लाभार्थी महिलांचा हप्ता हे 1,500 रुपयांवरून 2,100 रुपये हे कधी होणार पुन्हा प्रश्नचिन्ह असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे व उपस्थित या ठिकाणी संपूर्ण जनतेच्या मनामध्ये निर्माण या ठिकाणी होत आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये वाढीव निधीबाबत निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात येणार असल्याची माहिती आहे.
बघा, लाडकी बहीणची पडताळणी कशी होणार आहे. बऱ्याच या ठिकाणी सोशल मीडियावरती आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी पडताळणी होणार आहे असं देखील तुम्ही ऐकूनच असाल. मग त्या लाडकी बहीण योजनेची पडताळणी कशी होणार आहे? बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. यातील जे अपात्र महिला आहेत, या अपात्र महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद करणार आहे. त्यामुळे फक्त पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ देण्याचा नव्या सरकारचा या ठिकाणी भर आहे. या पडताळणी प्रक्रियेत कोणती कागदपत्रे तपासली जाणार ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, एक आहे उत्पन्नाचा दाखला. अर्जदार महिला जी आहे त्या महिलेचं या ठिकाणी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखांपर्यंत असणे आवश्यक आहे. त्याची माहिती देणारं कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी सादर करणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरं आहे आयकर प्रमाणपत्र. जी लाभार्थी महिला आहे त्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती, बघा कोणतीही व्यक्ती ही इन्कम टॅक्स भरत नसावा अशी देखील अट आहे. त्यामुळे त्याची छाननी या ठिकाणी केलेली जाईल. तिसरं आहे बघा सेवानिवृत्ती, म्हणजे कोणकोणती तुमच्याकडून कागदपत्रे तपासली जाणार आहेत. त्यानंतर तिसरं आहे सेवानिवृत्ती, पेन्शन आणि वाहन. जर लाभार्थी महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्तीकडे 4 चाकी वाहन असेल आणि पेन्शन मिळत असेल तर त्यांनाही या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार नाही. त्यानंतर बघा, शेती 5 एकरापेक्षा जास्त जमीन असेल तर महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा, एका कुटुंबातील फक्त 2 महिलांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, म्हणजे लाडक्या बहिणीची ही पडताळणी, एकूणच उत्पन्नाचा दाखला, आयकर प्रमाणपत्र, सेवानिवृत्ती, पेन्शन आणि वाहन, शेती आणि कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा याच्यावरून या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेची पडताळणी होणार आहे व केलं जाणार आहे. एकूणच संपूर्ण महाराष्ट्रभर हप्त्या हप्त्याने डिसेंबर महिन्याचे पैसे देखील 1500 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होत आहेत. एकूणच अशा पद्धतीने हा जो खोटा मेसेज आहे, म्हणजे महायुती सरकारला सत्ता मिळवून दिलेल्या या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत हा जो प्रचंड असा व्हायरल होत असलेला जो मेसेज आहे तो पूर्णपणे खोटा असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींना मिळणार स्कूटी, हे नेमकी स्कूटी मिळणार का व केंद्र सरकारच्या योजनेचा हा जो मेसेज जो व्हायरल झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.